ही एवढी भट्टी जमवून आणणं खरं तर कठीण असतं, हे तुला कसं जमलंय?
मला जमलंय की नाही ते अजून मला माहिती नाहीये. ते जमलंय की नाही ते आता प्रेक्षक ठरवतील. तर विनोदी सिनेमा करणं काही खायचं काम नाहीये. आणि तो इंटरनॅशनल काहीतरी एअरप्लेन्समध्ये घोळ घालायचा तिकडे. दुसरा दिग्दर्शक असेल तर मी त्याच्या सीटवर नाही बसू शकत, त्यांनी निर्णय घ्यायचा.
हॅलो नमस्कार, मी विशाखा आणि Only Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. 27 जूनला एक मस्त कमाल सिनेमा येतोय ज्याचं नाव आहे All Is Well आणि या निमित्ताने आपल्यासोबत आहे priyadarshan jadhav आणि sayali phatak. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या भूमिका काय आहेत आणि सिनेमाविषयी थोडंसं. तर सगळ्यात पहिलं, ही जोडी खूप दिवसांनी खूप वर्षांनी एकत्र, तर कसं वाटतंय?
एक्साइटेड वाटतंय. आणि म्हणजे सिरियलला जेवढं प्रेम मिळालं आणि लोक अजूनही ती बघतात, हे जेव्हा आम्हाला लोक भेटून सांगतात तेव्हा असं होतं की अरे तुम्ही पार्ट 2 तरी करा. तर पार्ट 2 माहित नाही होईल की नाही, पण हा सिनेमा तरी झालाय आणि त्यात आम्ही परत एकत्र आहोत, त्यामुळे कदाचित लोकांना छान वाटेल आम्हाला एकत्र बघायला.
नाही, मी काय सांगणार, मी म्हणजे ती फक्त माझी मैत्रीण आहे आणि आम्ही एकत्र सिनेमात काम सिरियलमध्ये काम केलं होतं म्हणून आता तिला सिनेमात कास्ट करूया एवढ्यापुरतं ते नाही आहे. तर कॅरेक्टर लिहिल्यानंतर असं नाही की फक्त सायलीचंच नाव फ्लोट झालं आणि बाकी कुणाचं नाही, अनेक नावं फ्लोट झाली. पण आम्हाला असं वाटलं की जी खरेपणाने करेल, जी अत्यंत नीट समजून उमजून करेल आणि आम्ही इतके ओव्हर the top करत असताना कोणीतरी कंट्रोल्ड काम करेल म्हणून सायली तिकडे होती. सो विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे.
ओव्हरऑल सिनेमाची स्टारकास्ट पाहता ही एवढी भट्टी जमवून आणणं खरं तर कठीण असतं, हे तुला कसं जमलंय?
मला जमलंय की नाही ते अजून मला माहिती नाहीये. ते जमलंय की नाही ते आता प्रेक्षक ठरवतील. पण एखादी सिच्युएशनल कॉमेडी आणि खूप सारी कॅरेक्टर्स असणारे सिनेमे आपण पाहिले नाहीत असं नाहीये. खरं तर मराठी सिनेमाची ती वेगळ्या पद्धतीने लेगसी आहे. आपण अगदी बबन प्रभू, आत्माराम भेंडे, राजा गोसावींपासून, शरद तळवलकरांपासून, अशोक सराफांपासून, लक्ष्मीकांत बेर्डेंपासून असंख्य लोकांची जर आपण ही मांदियाळी पाहिली तर विनोदी सिनेमा करणं काही खायचं काम नाहीये. ते आजच्या काळात, येणाऱ्या काळात, म्हणजे आपण ज्या काळात आहोत त्या काळात करणं जास्त कठीण आहे असं मला जाणवतंय. कारण प्रेक्षक, मला असं वाटतं की पूर्वी प्रेक्षक असा एक लिमिटेड गोष्टी पाहायचा, कारण त्यांच्याकडे तेवढे रिसोर्सेस नव्हते. आता काय आहे, आता वर्ल्ड सिनेमा आहे लोकांकडे, ॲप्स आहेत लोकांकडे, कुठलाही पिक्चर तुम्ही बघू शकता, फेस्टिवल फिल्म्स तुम्ही पाहू शकता, जाऊन पाहू शकता, तुम्ही ऑनलाईन पे करून बघू शकता. Hindi cinema, Tamil cinema, Malayalam cinema, Telugu cinema, एवढी सगळी कॉम्पिटिशन असताना एंटरटेनर करायचा आहे, पण तो इंटरेस्टिंग झाला पाहिजे, त्याची गोष्ट मुळात इंटरेस्टिंग असली पाहिजे. आणि मग इव्हेंच्युअली जर गोष्ट जर चांगली असेल आणि गोष्ट जर वर्क होत असेल तर कधीच प्रेक्षक असं बघत नाही की कसा शूट केलाय, काय केलाय, नेमकं कसं आहे. तुम्हाला गोष्टीने धरून ठेवलं पाहिजे आणि गोष्ट धरणं हा माझ्यासाठी रायटर म्हणून चॅलेंज आहे.
या सिनेमाचं कथानक दादा तूच लिहिलेस आणि जेव्हा प्रियदर्शन दादा लिहितो तेव्हा बघण्यात खूप धमाल असते. तर हा जो सिनेमा लिहिलायस तू, ह्याचे काही सीन्स किंवा ह्याचे काही मुवमेंट्स हे तुझ्या आयुष्यात घडले किंवा कुठे रिलेट केले की सगळा काल्पनिक आहे?
असं पूर्ण काल्पनिक पण नाही आणि पूर्ण रिलेट सगळंच घडलंय आयुष्यात असं नाही, मग जेलमध्येच असतो, मग काही <laughs> प्रॉब्लेमच नसतं मग काही. पण असं अनेकदा होतं. मी खूप वर्ष मुंबईत एकटा राहिलेलो असल्यामुळे त्याचे अंश, त्याचे ग्लिम्सेस थोडेफार या सिनेमात आहेत. म्हणजे मी अशा एका व्यक्तीला भेटलोय जो एअरपोर्टला लोडर म्हणून काम करायचा आणि मला असं वाटायचं की हा एअरपोर्ट, आणि तो माझा असाच झालेला मित्र होता, नाटक बघायला येऊन येऊन तो सतत येऊन नाटक बघायचा आणि तो तसा मित्र झाला होता. आणि इव्हेंच्युअली असं लक्षात आलं की ती त्याची फेक नोकरी होती आणि तो इंटरनॅशनल काहीतरी एअरप्लेन्समध्ये घोळ घालायचा तिकडे, आणि तो बोलायला एकदम अस्खलित मराठी आणि शुद्ध मराठी, आणि असं वाटणार नाही त्याच्याकडे बघून की हा असं काहीतरी करत असेल. आणि मग नंतर मला हळूहळू लक्षात आलं की हे सगळं खोटं आहे, हे सगळं त्याचा एक बनाव आहे आपल्यासमोर येऊन हे सगळं करण्याचा. आज तो माणूस गायब आहे, मी त्याला शोधण्याचा प्रयत्न करतो, तो गायब आहे, तो सापडत नाहीये मला. आणि पण त्याची जी भाषा होती ती अशी पुस्तकी भाषा होती, ती भाषा सयाजी शिंदेची आहे. अशी म्हणजे तो नंतर कळलं तो बऱ्यापैकी गुंड प्रवृत्तीचा माणूस होता, पण भाषा अत्यंत शुद्ध, स्पष्ट आणि नीट होती. सो असे काही काही छोटे मोठे आहेत, काय काय अगदी पूर्ण नाही वापरता आलं पण आहे.
तुझी याच्यामध्ये भूमिका अशी पोलिसाची, एवढी गोड पोलीस बघायला मिळणार असेल तर कोण सिनेमा बघायला येणार? तू तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
मला खूपच मजा वाटली की मला या भूमिकेसाठी म्हणजे मी दिसले त्यात कोणाला तरी, कारण मी स्वतःला असं कधीच बघितलं नाहीये. तर आणि असे अनेक पोर्ट्रेल्स असतात फिमेल पोलिसांचे आपण सिनेमांमध्ये वगैरे वगैरे बघत असतो. तर मला असं मला आता हे आपण कसं करायचंय ज्याच्यात सगळी अशी कॉमेडी मुलं आहेत आणि सिच्युएशनल कॉमेडी असल्यामुळे जसं मगाशी पण सांगितलं की असं काही खूप व्हायलन्स आहे, खूप अतिशयोक्ती आहे असं काही नाहीये. तर तो बॅलन्स साधणं जास्त महत्वाचं होतं की ते म्हणजे ते खरंही वाटणं अपेक्षित आहे. आणि त्याची त्याची म्हणून सुद्धा एक म्हणजे काय म्हणतात ना, फक्त जॉब म्हणून नाही पण अशा जॉब प्रोफाईलच्या व्यक्तीचं काय होत असेल डे टू डे बेसिसवरती याचं पण एक भान ठेवणं गरजेचं होतं असं मला वाटतं. सो मी प्रयत्न केलाय, माहित नाही काय झालंय ते तसं.
दादा, या सिनेमात तू अकबर नसतास तर तू कोणत्या भूमिकेत स्वतःला पाहिलं असतं?
जर मी अकबर नाही करत तर मग मात्र मी सयाजी शिंदेचा रोल केला असता, कारण मला असं वाटतं की तो खूप खूप क्वर्की आहे, खूप तिरका रोल आहे आणि आहे पण ते थोडंसं बारीक डिफिकल्ट पण आहे ते, की पूर्ण डॉन तर करायचं पण तो स्वतःच्या मुलाला सुद्धा सांगतो की तू चांगला माणूस हो, तू मी अडकलोय असल्या सगळ्या फंदात तर तू अडकू नकोस या सगळ्यात. तर ते कॅरेक्टर करायला मला आवडलं असतं, म्हणजे त्यातल्या त्यात मला असं वाटतं मी ते बऱ्यापैकी चांगलं करू शकलो असतो.
सिनेमाच्या शूटिंग दरम्यान नेहमीच धमाल किस्से काही ना काही घडत असतात, तर एखादा असा किस्सा जो लक्षात राहिलाय, जो राहीलच लक्षात कायमचा, असं काही?
मगाशी दर्शन म्हणला जसं की एक असा सीन आहे जिकडे मी या तिघांनाही ते तुरुंगात असतात आणि मी त्यांना धमकी देत असते की तुम्ही आता खरं सांगा जे आहे ते, आणि मला त्यांना मारायचं असतं. तर ते बिचारे असे पाठमोरे उभे होते आणि मला त्यांना फटकवायचं होतं. तर आमचे जे प्रॉप्स जे होते त्याच्यामध्ये जो खरा चाबूक होता तो ठेवला होता, जो रिप्लेस करायला हवा होता, म्हणजे त्यांना लागलं नसतं, पण तो खरा चाबूक मी खराच वापरला आणि मग मस्त आ ऊ झालं सगळ्यांचं. तर मला म्हणजे ते आता सांगायला तो किस्सा आहे आणि हसू येतंय, पण तेव्हा रोहितला खूप लागलं बिचाऱ्याला आणि तो खूप अपसेट झाला होता की असं कसं करू शकतात, ते कुठे ठेवायला हवं होतं. तर अशा गमती जमती चालूच होत्या. खूप पळापळी आणि ऍक्शन रिलेटेड गोष्टी होत्या. त्यात साध्या साध्या गोष्टी असतात, पण आपल्याला एवढा कॉस्ट्युम दिलेला असतो, पण त्याचा हा विचार केला नसतो की अरे मला ऍक्च्युली पळायचंय तेव्हा माझी टोपी पडणार आहे आणि त्याच्यामुळे सीन थांबणार आहे, आणि अशा बारीक सारीक गोष्टी तर त्या पण गंमतशीर घडत होत्या तिथे. आत्ताशा सांगताना त्या हॅ हू वाटलं नाही तरी ते तिथे करत असताना त्याच्यामुळे फजिती खूप व्हायची. तर अशा होत्या गमती जमती.
दादा, तू स्वतः दिग्दर्शक आहेस, लेखक आहेस, अभिनेता आहेस, पण याचं दिग्दर्शन तू करत नाहीयेस, तर तुझ्यातला दिग्दर्शक असा मधून जागा व्हायचा का एखादा सीन चालू असताना?
माझ्यातलं दिग्दर्शक जागा झाला असता तर मग म्हणजे मी जागाच असतो, पण मग काय आहे की मला असं वाटतं की फार चुकीचं ठरतं ना ते, आपण दुसऱ्याच्या कोर्टमध्ये पाऊल ठेवतो. मी रायटर आहे आणि ऍक्टर, मी सजेस्ट करू शकतो, पण कॅप्टन ऑफ the ship एकच असायला हवा. या म्हणजे मी सिनेमा दिग्दर्शित करत असेल तर मी समोरच्याचं सजेशन घेईन, पण मी त्याला माझ्या सीटवर नाही बसवणार. तसंच दुसरा दिग्दर्शक असेल तर मी त्याच्या सीटवर नाही बसू शकत, त्याने निर्णय घ्यायचा. माध्यम दिग्दर्शकाचं आहे, त्याने निर्णय घ्यायचा आहे. दिग्दर्शक जो निर्णय घेईल तो फायनल असलाच पाहिजे. मग तो चांगला वाईट उत्तम सिनेमा काय व्हायचं त्याचं होऊ दे, त्याला काही पर्याय नाही. सजेस्ट करत असतो मी, सजेस्ट काय सगळेच करत असतात, ऍक्टरही सजेस्ट करतात, टेक्निकल माणूसही सजेस्ट करतो, सगळेच करतात. माझा एक छोटासा किस्सा या सिनेमा बाबतीतला असा आहे की या सिनेमात एक ATMची चोरी होते असं काहीतरी एक तू ट्रेलरमध्ये पाहिलं. तर त्या दिवशीचं जेव्हा शूट होतं तेव्हा मला साधारणतः 101 102 ताप होता आणि मला असं झालं की अरे आता हे पुल ऑफ करायचं आहे आणि नाईट शिफ्ट आणि सगळं असं करायचंय. तर मी अभिनयला आणि रोहितला असं म्हणालो की मी खूप कमी आवाजात ओरडतो, तर ह्या कमी आवाजात ओरडतो ह्या वाक्यावरच आधी त्यांनी मला भरपूर, पण मी असं खोटं ओरडायचो आणि क्यूचं वाक्य मी तसंच बोलत होतो, तर 3-4 वेळा त्यांचं झालं, अरे क्यूचं वाक्य तरी मोठ्याने बोला, आम्हाला कळत नाहीये तू नेमकं काय बोलणार आहेस आणि तू कधी येणार आहेस. अभिनयला मी म्हंटल की अरे हे मी तुझ्या वडिलांकडूनच शिकलोय, म्हंटल की आत्ता जे जमत नाही ना ते डबिंग मध्ये सणसणीत पुल ऑफ करायचं सगळं. तर ते आवाज जपत जपत करत होतो, पण त्यांची बिचाऱ्यांची फार तारांबळ उडाली, त्यामुळे त्यांना फार भोगावं लागलं माझ्यामुळे. डबिंग मध्ये इव्हेंच्युअली मग ते नीट झालं, म्हणजे ते होणारच होतं. आणि 27 तारखेला एक ऑल is वेल नावाचा आमचा सिनेमा येतोय. एकदम लाईट कॉमेडी आहे, मजेदार कॉमेडी आहे, फॅमिली सोबत बसून पाहावी अशी कॉमेडी आहे. कुठल्याही वयोगटातल्या कुठल्याही माणसांसोबत बसून तुम्ही या सिनेमाचा आस्वाद घेऊ शकता. जेवढे आम्ही मजा केली या सिनेमात तेवढीच मजा तुम्हाला येईल याची खात्री देतो. Thank you so much.
सिनेमासाठी खूप शुभेच्छा आणि आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. Thank you.